आज सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील आजी माजी सैनिक संघटनेमार्फत 77वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रध्वजाचे विधिपूर्वक पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे माजी सैनिक श्री आबाजी गेंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन राष्ट्रगीत म्हणण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना माजी सैनिक श्री लक्ष्मण उपाध्ये यांनी सांगितले की श्री क्षेत्र जोतिबा डोंगर ही भूमी जशी आध्यात्मिक धार्मिक भूमी म्हणून ओळखली जाते, त्याचप्रमाणे देशसेवा करणाऱ्या वीर सैनिकांची भूमी म्हणून ओळखली जाते. देशसेवा करणाऱ्या सैनिकांचा वारसा लाभलेल्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील प्रथम माजी सैनिक कैलासवासी रामचंद्र तातोबा बुने हे सन 1948 साली भारत पाकिस्तान युद्धावेळी शहीद झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजी माजी सैनिक संघटनेची स्थापना करण्यात आली असून या संघटनेच्या माध्यमातून गावातील युवकांना सर्वोच्च सेवा, देशसेवा करण्यासाठी भारतीय सैन्य दलामध्ये भरती होण्यासाठी सर्व आजी माजी सैनिकांच्या मार्फत सर्वतोपरी भरतीपूर्व मार्गदर्शन करून देशसेवेचा वारसा असाच पुढे चालू ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रजासत्ताक कार्यक्रमावेळी माजी सैनिक श्री नंदकुमार दादरणे, श्री लक्ष्मण उपाध्ये, श्री आबाजी गेंडे, श्री श्रीरंग ठाकरे यांच्यासह आजी माजी सैनिकांचे सर्व कुटुंबीय व स्मार्ट प्री स्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल सांगळे, जोतिबा डोंगर.
हा प्रजासत्ताक दिन आजी माजी सैनिक संघटना जोतिबा डोंगर येथे साजरा करण्यात आला आणि सर्व माजी सैनिक आणि त्यांचे परिवार आणि ध्वजाला वंदना करून राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम जागृत व्हावं यासाठी आणि नवीन देशसेवा करणाऱ्या सैनिकांना एक प्रोत्साहन मिळावं आणि जास्तीत जास्त आर्मी, एअरफोर्स, नेव्ही आणि स्थलसेनामध्ये भरती व्हावी यासाठी मार्गदर्शनपर त्यांना प्रेरणा देण्यासाठी हा राष्ट्रीय सण साजरा करण्यात आला. आणि आमच्या संघटनेचा हाच उद्देश आहे की इथून पुढं धार्मिक कल्याण, वेलफेअर आणि सैनिकांना, नवीन भरती होणाऱ्या वीर जवानांना किंवा मुलांना मार्गदर्शन मिळावं यासाठी हा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने आजी माजी सैनिक संघटना कार्यरत आहे. वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की
मातरम. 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 जय. जय. जय.